विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण या कृतीपत्रिकेमध्ये Krutipatrika क्रमांक 37चा अभ्यास करणार आहोत. प्रश्न काय आहे पहा. ज्या वस्तूंच्या नावात क हा आवाज आहे त्या वस्तूंना गोल कर. तर आपण प्रत्यक्ष या कृतीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कोणतं चित्र आहे पहा, ओळखलं ना? काय म्हणतात त्याला? कप, बरोबर आहे. तर क प याच्यामध्ये क हा आवाज आलेला आहे ना, म्हणून ह्याला आपण गोल करूया. दुसरं चित्र कुठलं आहे? कंगवा, बरोबर. कंगवा याच्यामध्ये क चा आवाज आलेला आहे ना, आलेला आहे, म्हणून ह्यालाही आपण गोल करूया. तिसरं चित्र कुठलं आहे? झाड. झाड याच्यामध्ये क आलेला आहे का? नाही, म्हणून आपण याला गोल करायचं का? नाही, आपण याला गोल करू शकत नाही. त्या पुढील चित्र पहा, बेडूक. बेडूक, क आलेला आहे ना, क, बेडूक, म्हणून आपण या चित्राला गोल करायचं आहे. पाचवं चित्र बघा कुठलं आहे? बदक. पुन्हा पहा, बदक, क आलेला आहे ना, आलेला आहे. म्हणजे आपण ज्या चित्रामध्ये क हा आवाज आलेला आहे त्याला आपण काय करत आहे? गोल करत आहे, म्हणून बदकला पण गोल केलेला आहे. त्यानंतर कुठलं चित्र आहे पहा, फोन. फोन याच्यामध्ये क आलेला आहे का? नाही, मग याला गोल करायचं आहे का? नाही. त्यानंतर कुठलं चित्र आहे पहा, कात्री. कात्री, कात्रीमध्ये क दिसतंय ना तुम्हाला, का म्हणजे कचा आवाज आलेला आहे इथं, बरोबर ना? म्हणजे या चित्राला आपण गोल करायचं आहे. त्या पुढील चित्र पहा, कार. कार याच्यामध्ये देखील क आलेलं आहे, म्हणून ह्या देखील चित्राला आपण काय करायचं? गोल करायचं. त्या पुढील चित्र पहा, बकरी. पुन्हा पहा, बकरी याच्यामध्ये देखील क आलेला आहे, म्हणून या देखील चित्राला आपण काय करणार? गोल करणार. म्हणजे आपण चित्र पुन्हा पाहूया, कोणकोणत्या चित्रामध्ये क आलेला आहे पहा. जी चित्रे गोल केलेली आहेत ते पुन्हा वाचूया. कप, कंगवा, बेडूक, बदक, कात्री, कार, बकरी या सर्व चित्रामध्ये काय आलेलं आहे? क आलेलं आहे. कोणत्या चित्रामध्ये क आलेलं नाही? झाड आणि फोन याच्यामध्ये क आलेलं नाही. तर या पद्धतीनं आपण वस्तूमध्ये कोणत्या वस्तूमध्ये क हा आवाज आलेला आहे याची माहिती घेतलेली आहे. तर Krutipatrika 37 मध्ये क या आवाजाची ओळख आपण करून घेतलेली आहे. धन्यवाद.